MURTIJAPUR तालुक्यातील माना पोलीस स्टेशन येथे पोलीस दलातील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पदाची सेवा पूर्ण करून वयानुरूप सेवानिवृत्त झालेले प्रदीप उमक यांना शुभेच्छा व दिलेल्या सेवेचा गौरव आणि कोरोना काळात पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या गावातील पोलीस पाटील यांनी केलेल्या कार्याचा गौरव कार्यक्रम तीस डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष राऊत हे होते, तर प्रमुख उपस्थिती म्हणून ठाणेदार कैलास भगत, MURTIJAPUR ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार गोविंद पांडव, ज्येष्ठ पोलीस पाटील विजय मुळे व सत्कारमूर्ती प्रदीप सदाशिव उमक हे सपत्नीक व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांचे स्वागत ठाणेदार भगत यांनी केले. त्यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष यांच्या हस्ते प्रदीप उमक यांचा भेटवस्तू देऊन सपत्नीक सत्कार करण्यात आला. ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक अविनाश बेलाडकर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की आजची सत्कार मूर्ती आमचे मोठे बंधू असून आजचा पोलीस क्षेत्रातील असा कार्यक्रम पहिल्यांदा पाहतो आहे आणि निरोप हा शब्द अशा सेवानिवृत्त कार्यक्रमात वापरले जाऊ नये असे वैयक्तिक मत व्यक्त केले. उमक यांनी पोलीस दलात चालक पदाची निष्कलंक सेवा दिली आहे. ती सेवा आम्हाला प्रेरणादायी, गौरवास्पद आहे असे ठाणेदार भगत यांनी सांगितले. कार्यक्रमाला उपस्थित सर्वांकडून उमक यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी माना पोलीस स्टेशनचे कर्मचारी, MURTIJAPURचे पत्रकार बांधव व पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेले पोलीस पाटील उपस्थित होते. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, MURTIJAPUR.